महाराष्ट्राच्या कणाकणातून फुलवून कमळाला, जनकल्याणासाठी आपला नेता हा झटला. हात दिला मदतीचा, मार्ग नवा प्रगतीचा. हात दिला मदतीचा, मार्ग नवा प्रगतीचा. जय घोष घुमतो मुखामुखातून ज्यांचा दिवस राती, त्या गिरीश महाजन भाऊंची ख्याती. संकट मोचक आमच्यासाठी, हा गिरीश महाजन भाऊंची ख्याती. संकट मोचक आमच्यासाठी.
देशप्रेम म्हणून इथं ही महत्वपूर्ण रॅली एक देशाच्या समर्थनात, देशाने सैनिकांनी जे कामगिरी केली, इथं एक यशस्वी युद्ध लढवलं, त्याकरता ही रॅली इथं निघालेली आहे व अशीच अविरत रॅली इथं सर्व युवक इथं जमावून एक मोठी अशी रॅली एक सैनिकांच्या या पराक्रमाच्या समर्थनात व भारताच्या एक देशप्रेम म्हणून इथं निघालेली आहे.
भाऊ, या रॅलीला कोण कोण उपस्थित झालेले आहे?
या आजच्या तिरंगा रॅलीला आपले मंत्री महोदय गिरीश भाऊ महाजन, तसेच संजय भाऊ सायकारे सावकारे, रक्षाताई खडसे, अमोल भाऊ जावळे, तसेच संपूर्ण जिल्ह्याचे पदाधिकारी या याला उपस्थित आहेत आणि सर्व आपल्या भारतीय सैन्याला पाठबळ देण्यासाठी आणि मोदीजींच्या सोबत आपण सर्व आहोत याच्यासाठी ही रॅली निघत आहे.
भाऊ, हे किती संख्याबळ असेल? किती संख्याबळ असेल?
तीन हजाराच्या वर ही संख्या जमलेली आणि अजून कार्यकर्ते येत आहेत. आम्हाला अपेक्षा आहे की पाच हजारापर्यंत गाड्या येतील.
आपण बघत आहात की सर्व देशभक्तांच्या वतीने ही रॅली निघालेली आहे आणि पाच ते दहा हजाराच्या जास्तीत जास्त संख्येने अ, इथे बाईक आलेले आहे आणि सर्वांनी खूप चांगलं सहकार्य केलं आहे. सर्व भारतीयांनी इथे मिळून ही दे एक चांगली देशाला आपल्या एक चांगला मेसेज जाणार आहे की या रॅलीच्या माध्यमातून मी सर्व भारतीयांना खूप खूप म्हणजे एक अभिनंदन करतो.
एंटर केलं तिथंच थांबले आम्ही, तुम्ही सगळे इकडे या.
असंच आपण एक इथे बनवून ठेवावं आणि सर्वांशी मिळून मिसळून राहावं हेच विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
आज आपल्या भारत मातेसाठी आणि जे सैनिक तिथं लढताय आपल्या सर्वांसाठी, त्यांच्यासाठी ही रॅली निघालेली आहे. आणि ही रॅली फक्त भारतीयांना प्रोत्साहन म्हणून सैनिकांचं आत्मबल वाढवण्यासाठी आम्ही सर्वजण काही ना काही करू शकतो त्या हिशोबाने आम्ही आमचे आमदार संजयजी सावकारे यांच्या यांच्या नेतृत्वाखालती आम्ही महातिरंगा रॅली काढलेली आहे. जय सैनिक, जय सैनिक.
हे प्रतीक आहे ऐक्याचं. आजची जी तिरंगा रॅली आहे हे प्रतीक आहे सहिष्णुतेचं आणि हे प्रतीक आहे भारत मातेच्या एकशे चाळीस कोटी जनतेच्या ऐक्याचं आणि हे प्रतीक आहे कि देश सेना के साथ है, देश मोदी जी के विचारों के साथ है और देश हमारे महाराष्ट्र के नेता आदरणीय गिरीश भाऊ महाजन, फडणवीस साहब इनके साथ है, क्योंकि ये सब अपने दिल पर पत्थर रखकर जवानों की सुरक्षा के लिए कोशिश कर रहे हैं. जय.
जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुम दे. गरजू ते आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे.
नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.